दिग्रस जवळील अरुणावती धरणात सोडण्यात आले दहा लाख मत्स्यबीज. ब्रिज फिशरीज कंपनीने आंध्र प्रदेशातून आणला दोन ट्रक मत्स्यबीज माल. महाराष्ट्र सरकारने मुंबईच्या ब्रिज फिशरीज कंपनीला अरुणावती धरणाचा ठेका सन दोन हजार सतरा ते दोन हजार पस्तीस पर्यंत देण्यात आला. मच्छीमारांनी धरणातील मोठी मासे, झिंगा व मत्स्यबीज चोरून नेल्यास कठोर कारवाई करू, ब्रिज फिशरीज कंपनीने चोरट्या मच्छीमारांना दिला सज्जड इशारा. दिग्रस तालुक्यातील अरुणावती धरणामध्ये आज मंगळवार दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी ब्रिज फिशरीज कंपनीने आंध्र प्रदेशातून दोन ट्रकात दहा लाख रोहू व कतला प्रजातीच्या मच्छीमारांना भर पावसामध्ये धरणात सोडण्यात आले. महाराष्ट्र शासनाने मुंबईच्या ब्रिज फिशरीज कंपनीला आज सन दोन हजार सतरा ते दोन हजार पस्तीस पर्यंत अरुणावती धरणाचा ठेका देण्यात आला असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. या धरणातून काही मच्छीमार हे सराईत मोठे मासे, झिंगे चोरून नेऊन विकतात, तसेच लहान जाळे टाकून मत्स्यबीजांची मासेमारी सुद्धा करतात. त्यामुळे कंपनीला वर्षाला लाखो रुपयाचा चुना लावत आहे. त्यामुळे मासेमारांनी उद्यापासून धरणातून चोरून मासेमारी केल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा ब्रिज फिशरीज कंपनीचे येथील मॅनेजर फिरोज इरफान आलम व बाबू इस्लाम खान यांनी दिला आहे. या धरणावर स्थानिक साठ ते सत्तर कर्मचारी काम करीत असून त्यांना महिन्याला कंपनीला सात ते आठ लाख रुपये खर्च करावा लागत आहे. तसेच दरवर्षी कंपनीतर्फे धरणामध्ये दोन ते तीन कोटीचे मत्स्यबीज सोडण्यात येते, परंतु धरणातून काही मच्छीमार दररोज मोठी मासे व झिंगा चोरून नेऊन ते वर्षापोटी लाखो रुपये कंपनीला नुकसान करतात. एवढेच नव्हे तर ते छोटी जाळे टाकून मासोळ्यांची बारीक बारीक पिल्ले सुद्धा मारून टाकतात. त्यामुळे कंपनीला मोठे नुकसान सोसावे लागत आहे, अशी खंत मॅनेजर यांनी यावेळी व्यक्त केली. आज धरणामध्ये रोहू व कतला या प्रजातीच्या दहा लाख मत्स्यबीजांना सोडण्यात आले. यावेळी येथे ब्रिज फिशरीज कंपनीचे मॅनेजर फिरोज इरफान आलम, बाबू इस्लाम खान, सचिन इंगळे, समीर नरगळे, जयंत कांबळे, सय्यद सिराज, कलीम सय्यद, सन्नी सरसिया, राज सरसिया, प्रदीप पिल्लावन सह असंख्य कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
मी सचिन इंगळे, ब्रिज फिशरीज अरुणावती डॅम दिग्रस येथे पाच वर्षापासून कार्यरत आहे. आज दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी आंध्रा येथून मत्स्यबीज म्हणून कतला, रहू, मिरगल अशा प्रकारचे मासे लहान बीज म्हणून पाण्यात सोडण्यात आलेले आहे.
आज पूर्ण जवळपास अ, दहा ते बारा लाख अ, बीजवाई सोडण्यात आलेली आहे. त्या कारणामुळं आज अ, जे मासेमारी जे धरणामध्ये जे उतरतात, ते बारीक बारीक जाळे जे वापरतात एक बोटीपासून तर सहा बोटीपर्यंत, त्यांना कंपनीतर्फे एक आवाहन करण्यात आलेले आहे की बारीक बारीक जे जाळे आहे एक ते सहापर्यंत, एक बोटीपासून तर सहा बोटीपर्यंत कोणीही टाकू नये. जर आढळून आल्यास त्यांच्यावर कंपनीतर्फे कारवाई करण्यात येईल.